कांद्याची निर्यात आणि आमचे बाजारभाव हा आपल्या सगळ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. अजूनही मला काही शेतकरी विचारत आहेत की उन्हाळी कांद्याचे बाजारभाव वाढतील का आणि लाल कांद्याचा आम्ही साठवायचा का? बांगलादेशच्या संदर्भातही अनेकांना प्रश्न आहेत की बांगलादेशचं काय होणार, अजूनही किती कांदा बांगलादेशला जाऊ शकतो. आपण रोजच्या रोज फेसबुकचं पेज असेल किंवा इथे व्हॉट्सअप असेल, व्हॉट्सअपच्या चॅनलची लिंक इथं दिलेली आहे, तिथे बांगलादेशच्या संदर्भात आपण माहिती देत असतो. माहिती म्हणून तुम्हालाही उपयोग त्याचा होतोच आहे. पण आत्ताचा जो आपण व्हिडिओ करणार आहे हा तुम्हाला तुम्ही संग्रही ठेवा आणि वारंवार बघा. याचं कारण अतिशय महत्त्वाचा भाग आहे, महत्त्वाची चर्चा आपण करणार आहोत. केवळ दोन तीन दिवसांनी बाजारभाव वाढतील का घसरतील किंवा दोन आठवड्यानंतर वाढतील का घसरतील याचाच विषय नाही, तर हा अगदी फॉरेवर, म्हणजे तुम्ही पाच वर्ष कांदा लावणार आहात किंवा लागवड करत आलेला आहात तर त्यावेळेस तुम्हाला काय नियोजन करावं लागेल याचा पण अंदाज तुम्हाला या व्हिडिओमध्ये येणार आहे. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा अशी मी तुम्हाला विनंती करतो. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे शुक्रवार आणि तारीख आहे सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. पुन्हा एकदा ऐरणीवर विषय आहे शेतकऱ्यांचा की बांगलादेशच्या संदर्भात काय, बांगलादेशच्या निर्यातीचं काय. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी थोडंसं सांगितलेलं होतं की बांगलादेशला दोन दिवस निर्यात होणार नाही, कारण पंचवीस तारखेला ख्रिसमसची सुट्टी आणि आज शुक्रवारची सुट्टी, त्यामुळे बॉर्डर तिथे बंद राहतील. उद्यापासून बांगलादेशला कांदा जाईल. आता हा कांदा किती दिवस जाणार? तर बांगलादेशकडनं एक महत्त्वाची माहिती दोन तीन दिवसांपूर्वी आलेली होती, ती आपण शेअरही केली. त्या माहितीमध्ये असं सांगितलं की सोळा सतरा तारखेपर्यंत म्हणजे जानेवारीपर्यंतच कांद्याची निर्यात भारतातनं होईल. म्हणजे ज्यांना I P परवाने किंवा इम्पोर्ट परवाने दिलेले आहेत तर त्यांना आता नवीन देणार नाही, पण त्यांची मुदत साधारण तिथपर्यंतच आहे. आणि आत्ता सध्या बघ बघितलं तर मागच्या दोन तीन दिवसांपासनं, विशेषतः रविवारपासनं बांगलादेशची निर्यात जेव्हा आपण बघतो आहोत तर साधारण सत्तर ऐंशी ते शंभर गाड्या बांगलादेशला जात आहेत. घोषडंगा बॉर्डरवरनं आपण त्याचे रिपोर्ट देत असतो खास करून, तर साधारण साठ ते सत्तर गाड्या तिथनं जात आहेत. हे सगळं असलं तरी हा काळ फार टिकणार नाही. आणि आपण दहा दिवसांपूर्वीच किंवा मागच्या आठवड्यातच सांगितलं होतं की कांदा विकायचा असेल तर आज विकून टाका उन्हाळी कांदा. आणि रविवारी तर आपण डिटेल सांगितलं होतं की कुठल्या जिल्ह्यामध्ये किती बाजारभाव मिळाला तर तुम्हाला कांदा विकायचा किंवा ठेवायचा आहे याचाही निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे जुन्या कांद्याबद्दल.
राहिला विषय नवीन कांद्याचा, तर त्याचे बाजारभाव सध्या कमी होऊन स्टेबल आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये ते कसे राहतील ते आपण बघणारच आहोत. बांगलादेशकडनं तिथल्या माध्यमांनी किंवा मीडियाच्या हवाल्यानं आता एक मोठी बातमी समजते आहे की ज्याचा फटका आपल्याला भविष्यामध्ये बसणार आहे. त्यामुळे बांगलादेशसारखा एक असा देश आहे की जो आपल्याच भाग होता, आपल्यातनं बाजूला निघाला, अतिशय छोटा आहे. म्हणजे मध्य प्रदेशमध्ये सुद्धा बांगलादेशपेक्षा जास्त कांदा येतो किंवा राजस्थानमध्ये जास्त कांदा पिकतो. नाशिक किंवा ना नाशिक जिल्ह्याचा विचार करता एकटा नाशिक जिल्हा बांगलादेशपेक्षा जास्त कांदा पिकवतो आणि महाराष्ट्रात तर आघाडीवरच आहे. येणाऱ्या काळामध्ये बांगलादेशमध्ये निर्यात होण्याची शक्यता कमी आहे, झाली तर अतिशय कमी होईल, अर्धा टक्का, एक टक्का, दोन टक्का. तुम्हाला आठवतंय का, मागच्या साधारण एक तीन चार महिन्यांपूर्वी मी बांगलादेशच्या संदर्भात सांगत असताना बांगलादेशमध्ये भविष्यात किती निर्यात निर्यात होईल असं एक नियोजन करून ठेवलेलं होतं. एका वेबसाईटच्या हवाल्यानं आपण बांगलादेश, श्रीलंका, मलेशिया, दुबई यांचा सगळ्यांचा आढावा घेतला होता. त्यामध्ये बांगलादेशचे आकडे असे सांगत होते की दोन हजार सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस पर्यंतच आम्हाला निर्यातीची गरज आहे, ती पण कमी कमी होती आहे. पण एवढ्या लांब जायची गरजच लागली नाही. याच वर्षी बांगलादेशला निर्यात झाली, निर्यात होईल असं आपण वारंवार सांगत होतो, पण त्या निर्यातीचं प्रमाण कमी झालं आणि आता परत बातम्या येत आहेत की तिथला मुरीकाटा कांदा लवकरच बाजारात येईल. त्यामुळे बाजारभाव पाडण्यासाठी भारताच्या निर्यातीचा पॉलिटिकल वापर बांगलादेशनं अतिशय पद्धतशीरपणे करून घेतला. तुमच्या भावनांचा, तुम्ही जो सरकारवर दबाव टाकत होता की आमची निर्यात झाली पाहिजे किंवा आम्ही जे आग्रह करत होतो त्या सगळ्या भावनांचा वापर केला. दहा पंधरा दिवस तिथं कांदा मागवला, भाव पाडून घेतले आणि आता तिथल्या निवडणुकीसाठी तुमचा कांदा मदत करणार आहे. तिथल्या जनतेला भारताच्या कांद्यामुळे तिथला कांदा स्वस्त होणार आहे, कारण तिथल्या सरकारला एक ते जे सिंडिकेट होतं तिथल्या व्यापाऱ्यांचं, आयातदारांचं, निर्यातदारांचं, त्याला मात द्यायची होती आणि त्यासाठी त्यांनी मग ते थोडंसं लालूच दाखवून या पद्धतीने एक पॉलिटिकल गेम केला असं समजूया भारतासोबत. आणि त्याचा परिणाम आता येणाऱ्या काळामध्ये त्यांना त्याचा फायदा होईल निवडणुकांमध्ये. यातनं भारताला काय मिळालं? आपल्या शेतकऱ्यांना दोन ते पाच रुपये कांद्याचे बाजारभाव वाढलेत, मान्य आहे, पण किती काळासाठी वाढले? आणि त्याहीमध्ये मी मागे सांगितलं की शेतकऱ्यांना फायदा होतोय की साठेबाजांना, व्यापाऱ्यांना, आडत्यांना आणि निर्यातदारांना फायदा होतोय?
याचाही विचार करायला पाहिजे, कारण शेतकऱ्यांचा कांदा संपत आलाय किंवा संपलाय असं ऑलरेडी आपण सांगितलं होतं. गेल्या चार दिवसांपासून किंवा आठ दिवसांपासून लासलगाव पिंपळगावमध्ये उन्हाळी कांद्याच्या गाड्या आता अगदी पाच गाड्या दहा गाड्या असे सकाळी जे रिपोर्ट येतात ना त्यामध्ये असतं. दुपारनंतर त्या वाढतात. कालचा रिपोर्ट जर बघितला तर उन्हाळी कांद्याचे ज्या आवकी आहेत त्या खूप कमी आहेत आणि लाल कांद्याच्या आवक वाढायला लागलेल्या आहेत. बांगलादेशची आता तिथले काही गव्हर्नमेंटच्या हवाल्यानं काही मीडिया रिपोर्ट ते वाचून दाखवतो. हे कशासाठी की अजूनही ज्यांनी लागवडीचं विशेषतः रब्बी कांद्याच्या, उन्हाळी कांद्याच्या, गावठी कांद्याच्या लागवडीचं नियोजन केलं नसेल, ज्यांना बियाणांची टंचाई आणि जे वनवन फिरतायत की आम्हाला बियाणं पाहिजे आहेत रब्बीच्या याच्यासाठी, ज्यांनी कर्ज काढायच्या तयारीत आहेत आणि लाख दोन लाख कर्ज काढू आणि सगळा एक पाच दहा एकर कांदाच लावून टाकतो, तर त्यांनी या भानगडीत पडू नका. सावध राहा, सावध राहा, सावध राहा. कांदा तुमचा निर्यात होण्याची शक्यता येणाऱ्या काळामध्ये खूप कमी किंवा अल्प असेल. बांगलादेशचं सांगतो आहे, याचं कारण बांगलादेशच्या ज्या बातम्या आहेत त्यामधनं ते स्वयंपूर्ण झालेलं आहे. ती बातमी वाचून दाखवेल आणि हा व्हिडिओ फार मोठा करणार नाही, पण जे आहे ते फॅक्ट तुम्हाला सांगायचं म्हणून तेवढा मात्र हा कालावधी तेवढा लागेल. बांगलादेशची निर्यात झाली काय आणि नाही झाली काय, कांद्याचे बाजारभाव काय राहतील या संदर्भात आपण आधीच म्हणजे रविवारीच आपण जो व्हिडिओ केला होता की डिसेंबर अखेरपर्यंत कांद्याचे बाजारभाव काय राहू शकतात, सगळ्यांसाठी होता तो, आणि त्याच्यामध्ये जे डिटेल होते ते तुम्हाला सदस्यांसाठी तुम्ही जॉईनच्या बटनावर क्लिक करून ते बघू शकतात. पण अनेक जण म्हणतात की आम्हाला सदस्य होता येत नाहीत, पण तुमच्यासाठी पण मी माहिती सांगतोच आहे मोफत, त्यामुळे काही काळजी करू नका, दोन्ही माहिती देता येईल. जे अभ्यासू शेतकरी आहे, ज्यांना आकडेवारीचं बारीक बारीक गोष्टी माहिती आहे किंवा माहिती पाहिजे आहे आणखी, तर त्यांनी अवश्य सदस्य सदस्य व्हा, तिथं त्यांना डिटेल सगळे बारकावे कळतील. मात्र ज्यांना नाही शंभर रुपये पण आम्हाला नाही परवडत किंवा आम्हाला नाही द्यायचे, पण काही हरकत नाही आहे, आम्ही काही आग्रह केलेला नाही आहे, तुम्हाला ही पण माहिती इथं देत राहू या सगळ्या याच्यामध्ये, काही काळजी करू नका, कारण हे पत्रकारितेचं व्रत आहे, माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं व्रत आहे. पुढे जाण्यापूर्वी एक आवाहन करेल की जे चॅनलला नवीन आहे ते इथं जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. आता मी ती बातमी काय ते वाचून दाखवतो. पूर्वी बांगलादेश दरवर्षी पाच लाख टनांपेक्षा जास्त आयातीवर अवलंबून होता, परंतु यावर्षी बांगलादेशकडे जवळजवळ सहा लाख टनांचा अतिरिक्त साठा आहे. ही बातमी एक साधारण दहा दिवसांपूर्वी, पाच सहा दिवसांपूर्वीची आहे, अठरा तारखेची आहे.
मुख्य आव्हानांना तोंड जे आहे त्या त्या म्हणजे त्याच्यामध्ये मुख्य आव्हान काय होतं, हवामान, साठवणूक, कारण साठवणुकीची अडचण व्हायची, आणि सगळ्यात महत्त्वाचं तिसरं आव्हान होतं सिंडिकेट. तर यंदा बांगलादेशनं काय केलं, हे सिंडिकेट किंवा जे मध्यस्थ आहे किंवा तिथले जे स्थानिक व्यापारी आहे ते काय, त्यांना मात दिली, थोडी थोडी आयात केली, पण आयात परवानेच दिले नाही. आयात परवाने न देण्याची ही चाल गव्हर्नमेंट खेळलं, परिणामी तिथलं सिंडिकेट तुटलं बांगलादेशचं. याचा परिणाम असा झाला की येणाऱ्या काळामध्ये या सिंडिकेटचं कंबरडं आता मोडलेलं असेल, फेब्रुवारीमध्ये नवीन निवडणुका लागलेल्या असतील आणि त्यामुळे जे भारतातनं कांदा आयात करायचे किंवा जी व्हायची सिंडिकेट काय करायचं व्यापाऱ्यांचं, कृत्रिम टंचाई निर्माण करून भारतातनं कांदा आयात करायला लावायचं. या आयातीमुळे त्यांना फायदा व्हायचा, भारतालाही फायदा व्हायचा. तर ही आयात किती होती, तर पंच्याण्णव टक्के आयात होती. पण आता यांनी काय केलंय की तीस टांग टक्के कांदा हा साठवणुकीमध्ये खराब व्हायचा. मग त्यांनी एअरफ्लो स्टोरेज ॲचिन्स नावाचं एक यंत्र हे सुरू केलं. आता गव्हर्नमेंटनी हे एअरफ्लो मशीन याचा काय वापर केला की तापमान, आर्द्रता आणि हवेचा प्रवाह नियंत्रित करतो, ज्यामुळे कांदे महिनोन महिने ताजे राहतात. आपल्यासारखाच त्यांचा उन्हाळी कांद्याचा भाग आहे. तर बांगलादेशमध्ये पंचवीस जिल्ह्यामध्ये चार हजार युनिट गव्हर्नमेंटनी वाटले आणि प्रत्येक युनिट बारा टन कांदा साठवण्याची क्षमता त्या युनिटमध्ये आहे. म्हणजे जवळपास आणि या एका मशीनवर चाळीस ते पन्नास हजार टकांचे अनु अनुदान आहे. तर या अनुदानामुळे काय झालं की शेतकऱ्यांनी किंवा त्यांच्याकडे हे यंत्र उपलब्ध झालं, याच्यामुळे तिथल्या शेतकऱ्यांना दिलासा मिळाला साठवणुकीसाठी. फरीदपूर जे आहे तिथले एक शेतकरी आयुब अली असं म्हणाले की पूर्वी आम्ही जे काही पिकवतो ते साठवून ठेवू शकत नव्हतो, कारण वातावरणच नव्हतं साठवण्याचं. पण आता कांदा आठ महिने ताजा राहतो, त्यामुळे चांगला भाव मिळतो. तिथे डॉक्टर जमालउद्दीन म्हणून तज्ज्ञ आहे, त्यांनी अशी पुष्टी केली की यावर्षी हवेच्या प्रवाहामुळे साठवणुकीमध्ये, हवेचं म्हणजे कुठला की या सगळ्या यंत्रामुळे किमान दोन लाख टनांनी वाढ शक्य वाढ झाली आणि त्याचा परिणाम आता कांदा टिकवणुकीवर झाला. आगामी काळामध्ये मुरीकाटा कांदा येतो आहे, त्याच्यामध्ये आणखी आता भारताचं भारताविषयी काय बोललंय ते पण आपण याच्यामध्ये बघूया. ॲक्च्युली बांगलादेशमध्ये ऑक्टोबर ते डिसेंबर या काळात देशातील सर्वात मोठे ग्राहक उपयोगी केंद्र म्हणजे साठवणूक केंद्र असलेलं खातूनगंज आहे. तिथे मागच्या अनेक दशकांपासून भारतीय कांद्याची आवक होत असे आणि त्यामुळे शेतकऱ्यांचे भाव पडायचे आणि या खातूनगंजमध्ये आयातीत कांद्याच्या राशीची राशी लागलेल्या असायच्या भारताच्या.
पण यावर्षी मात्र उलट स्थिती झाली. खातूनगंजच्या गोदामामध्ये आता स्थानिक पातळीवर पिकवलेला कांदा आहे आणि त्यातून शेतकऱ्यांना चांगलं उत्पन्न मिळतं आहे या याच्यातनं, आणि भारतीय कांद्याचे आम्ही अंत्यसंस्कार केलेले आहेत असा शब्द वापरलेला आहे. वाईट आहे हे सगळं, वाईट आहे, पण तुम्ही पण सावध राहा. आता त्यांचं आयातीचा अंत्यसंस्कार करायची की आणखी काय करायचं ते तर आता तुम्ही ठरवा. या सगळ्या याच्यातनं हा भाग झाल्यानंतर आता जो कांदा जो येतो आहे या सगळ्या याच्यातनं तो आता तिथे व्यवस्थित फ्लो मिळतो आहे आणि त्याचा परिणाम तिथल्या कांद्याची किमती कमी होण्यावर झालेले आहे. दरवर्षी साधारण पंच्याण्णव टक्के कांदा हा भारतातनं आयात करावा लागायचा. यावर्षी ते म्हणतात की आम्ही तीस हजार कोटी वापरले वाचवलेत आयातीमधनं, म्हणजे या सगळ्या याच्यातनं तीस हजार कोटी टका. म्हणजे पूर्वी ज्या काही गोष्टी होत्या, कारण उत्पन्न सुरक्षित झालं आणि हे पण झालं. आता त्यांनी असं सांगितलं एकोणावीस वीस आर्थिक वर्षामध्ये कांद्याची आयात दहा लाख एक्क्याण्णव हजार टनांवर पोहोचली होती, म्हणजे अकरा लाख टन आयात करावी लागत होती. पण आता ती आयात यावर्षी फक्त बारा हजार टनांवर आलेली आहे. म्हणजे बारा हजार सहाशे टन कांदा आयात होणार. पंच्याण्णव टक्के आयात भारतातून आयात होत होती आणि म्यानमार, इजिप्त आणि तुर्कीमधनं बाकीची आयात व्हायची. जानेवारीपासून पूर्णपणे आता या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आता थांबलेल्या आहेत किंवा थांबणार आहेत. आता आम्हाला आयातीची गरज नाही, आमचा कांदा येणार आहे आणि भविष्यामध्ये आम्ही स्वयंपूर्ण होणार आहे. या सगळ्यांना आपले जे ध्येय धोरण आहे ना निर्यातीचे, ते पण कारणीभूत आहे. एक महत्त्वाची बातमी आज आली. आपल्याला निर्यातीला एक लाख मिलियन डॉलरचं उद्दिष्ट गा गाठायचं होतं, पण ते आपण गाठू शकलेलो नाही. वर्ष संपत आलेलं आहे. त्याच्यामध्ये जर कांद्याच्या संदर्भात सरकारने जर व्यवस्थित निर्यातीला परवानगी आणि धोरणं व्यवस्थित ठेवले असते तर हे जे एक लाख मिलियनचं जे धोरण होतं ते आपण गाठू शकलो असतो आणि बाकीच्यांना तिथल्या शेतीची गरज म्हणून जर त्यांना सातत्याने कांदा पुरवत राहिलो असतो, निर्यातीवर निर्बंध लावले नसते भारतीय सरकारनं, तर बांगलादेश स्वयंपूर्ण झाला नसता. बांगलादेशला बियाणं आपण पुरवलं, आपल्याच बियाणांवर त्यांनी प्रयोग केले. बांगलादेशच नाही, अनेकांना आपण बियाणं करतो, पुरवतो आहोत आणि त्यामुळे आपल्या क्वालिटीचा कांदा तिथं तयार होतोय. साठवणुकीचं तंत्र त्यांनी आत्मसात केलं आणि आपण निर्यात थांबवली, त्याचा परिणाम ते स्वयंपूर्ण झाले. त्यांच्या मनात एक जोश निर्माण झाला की करके दिखाएंगे, भारताला आता कांद्याचं जे त्यांनी निर्यात थांबवली ना, पुढच्या वर्षी यांना धडा शिकवू.
परिणाम असा झाला, गव्हर्नमेंटनी बियाणांवर अनुदान दिलं, यंत्रांवर अनुदान दिलं आणि यावर्षी त्यांना बाजारभाव चांगला मिळत असल्यानं येणाऱ्या काळामध्ये त्यांची लागवड वाढणार आहे, वाढली आहे. आता मुरी काटा कांदा त्यांचा जानेवारीपासनं म्हणजे आणखी पाच सहा दिवसापासनं रेग्युलर सुरू होईल. आपल्या कांद्यामुळे त्यांचे बाजारभाव पडलेले आहेत, आपल्या निर्यातीच्या धोरणामुळे त्यांची लागवड वाढलेली आहे आणि या सगळ्या याच्यामध्ये आपण मात्र बांगलादेशचा कांदा आणि या सगळ्या याच्यातनं जर बघत असू तर येणाऱ्या काळामध्ये आता आपल्याला धोरण असं ठेवायला पाहिजे की तुम्हाला आता बाजार कंट्रोल करता यायला पाहिजे. यासाठी लागवड पण कंट्रोल करावं लागेल. कांद्याची लागवड किती करायची, वाढवायची, दहा एकर करायची, पन्नास एकर करायची, हा तुमचा प्रश्न आहे. याच्यासाठी आम्ही सजेशन देऊ शकत नाही किंवा साठवा विका याचाही पण आम्ही आग्रह धरत नाही किंवा सल्ला देत नाही. मात्र तुम्हाला कांद्याचे बाजारभाव पाहिजे असतील तर नियंत्रित लागवड करणं हा आत्ताचा तज्ज्ञांनी सांगितलेला किंवा बाजार विश्लेषकांनी सांगितलेला एक त्यातले त्यात एक पर्याय आहे. खूप पर्यायापैकी हा फार मोठा पर्याय किंवा फार सोल्युशन आहे असं नाही. एक पर्याय आहे की थोडी लागवड नियंत्रित करता येईल. येणाऱ्या काळामध्ये प्रक्रिया उद्योगाची जोड आली, समजा लागवड वाढली आणि प्रक्रिया उद्योगाची त्याला जोड आली, आणखी काही गोष्टींची त्याला जोड आली, तर मात्र कांद्याचे बाजारभाव खूप चांगले मिळू शकतात. ॲव्हरेजच्या याच्यानुसार तुमचं जे खतांच्या किमती, मजुरीच्या किमती वाढलेल्या आहेत, सगळे दर वाढलेले आहेत, ते निघून थोडासा नफा मिळेल एवढे बाजारभाव कांद्याला मिळू शकतात. मात्र या चार ते पाच गोष्टींची तुम्हाला तयारी ठेवावं लागेल. या संदर्भात आपण परत एकदा बोलूया, तोपर्यंत जोडून राहा. नमस्कार.